नमस्कार, रामकृष्ण हरी, जय हरी. हाय गाईज, कसे आहेत आपण? बरे आहेत ना? आशा करतो आपण सगळे छान असतील. चला तर मित्रांनो, आज आपण दिलेले जे गाऊन दाखवलेले आहेत अभंग, त्यांचे नोटेशन देण्याचा प्रयत्न करणार आहे. आज आपणासाठी पहिला व्हिडिओ आहे सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. जरा फिल्म चाल आहे आणि या फिल्म चालीमध्ये आपणास नोटेशन देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला एक कमेंट आली होती की मला याचे एक नोटेशन हवं आहे आणि नाम घेता उठावडे याचं पण नोटेशन. मी सर्वांचंच नोटेशन देत असतो. जे जे मी स्वतः वाजवलेलं असतं त्या त्या अभंगाचे मी नोटेशन देतच असतो. थोडासा धीर धरत जा, मी आपणास नक्की पाठवत जाईल. पण मित्रांनो, आपण कमेंट करता मला बरं वाटतं. आपण कमेंट करत राहा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर आपण आता नोटेशन देण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. चला तर आता बघा, काळी 2 मध्ये घेतलेला आहे अभंग आणि कोमल स्वर आहेत रे ग नी, रे ग नी, रे ग नी हे कोमल स्वर आहेत. आणि आता आरोह आरोह बघा, सा रे ग म ध नी सा सा नी ध म म ग रे सा सा रे ग म ध नी सा. इथं तीव्र मचा वापर केलेला आहे, तीव्र मचा पण वापर झालेला आहे, तो तुम्ही लक्षात घ्या, तीव्र म. तर चला आता बघा, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. शब्दशः नोटेशन बघा, सुंदर बघा, सुंदर मग म मग म, सुंदर ते, तेला ध आहे बघा, सुंदर ते ध्यान धनी सा धनी सा ध्यान उभे विटेवरी. बघा, उभे निध उभे विटेवरी म म ग म म म ग म. पुन्हा एकदा सांगतो, एका चरणाचं नोटेशन दिलं तुम्हाला, ते पुढचे चरण सगळे सारखेच आहेत आणि खूप सोपे आहे शिकण्यासाठी, काही अवघड नाही. सुंदर ते, सॉरी, सुंदर ते, सुंदर ते म ग म ध म ग म ध सुंदर ते ध्यान ध्यान ध नि सा ध नि सा ध्यान उभे उभे विटेवरी नि ध म म ग म ध्यान उभे उभे विटेवरी सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. हे झालं पूर्वार्ध आणि आता उत्तरार्ध बघा. कर कर कटेवरी ठेवोनिया ठेवोनिया. सेम 4 वेळा घेतलेला आहे. तुम्ही 2 वेळा घेऊ शकता किंवा चारही वेळेस घेऊ शकता, पण चारीमध्ये 2 तुकडे पडलेले आहेत. त्या 2 तुकड्यामध्ये दोनदा सेम आहे आणि पुढच्या दोनदा सेम आहे. ते तेवढंच एक बारकाईने तुम्ही लक्ष द्यायचं आहे. बघा, कर कटेवरी ठेवोनिया ठेवोनिया कर कटेवरी ठेवोनिया ठेवोनिया. बघा, कर कटेवरी म ग ग ग ग ग कर कटेवरी ठेवोनिया म म म म हा तीव्र म म म म म ठेवोनिया ठेवोनिया. हीच ट्रिक आहे. ठेवोनिया ध म म म ध म म म ठेवोनिया. बघा पहिल्या ट्रिकमध्ये कर कटेवरी ठेवोनिया ठेवोनिया कर कटेवरी ठेवोनिया ठेवोनिया. ही झाली पहिली ट्रिक. आता दुसरी ट्रिक, कर कटेवरी ठेवोनिया कर कटेवरी ठेवोनिया धनी ध कर कटेवरी ठेवोनिया.
धनी कर धनी कर कटेवरी ठेवोनिया, धनी रे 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 सा नि नि सा करकटेवरी ठेवोनिया, धनी रे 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 सा नि नि सा करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, धनी रे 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 सा नि नि सा करकटेवरी ठेवोनिया. आता उतरती ठेवोनिया रे सा नि ध ठेवोनिया रे सा नि ध ठेवोनिया नि ध म म ठेवोनिया ठेवोनिया. बघा आलं का लक्षात? फास्ट असेल तर व्हिडिओ थोडासा स्लो करून बघा, तुमच्या लक्षात येईल. एवढं सोपं मी करून दिलेलं आहे तुम्हाला. पुन्हा एकदा सांगतो. कर कर कटेवरी ठेवोनिया ठेवोनिया, कर कटेवरी ठेवोनिया ठेवोनिया, कर कटेवरी ठेवोनिया, कर कटेवरी ठेवोनिया ठेवोनिया ठेवोनिया. तुळशीहार तुळशीहार गळा कासे पीतांबर. सुंदर ते ध्यानासारखं घ्यायचं. तुळशीहार गळा कासे पीतांबर, तुळशीहार गळा कासे पीतांबर. मग मध मग मध धारी सा नि ध म मग म. तुळशीहार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. करकटेवरी सारखं घ्यायचं. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, हेची ध्यान. मग ग ग ग ग ग म म म ध ध नि ध म म म. आवडे निरंतर हेची ध्यान, हेची ध्यान. आवडे आवडे निरंतर म ग ग ग ग ग. आवडे निरंतर हेची ध्यान म म म म. हेची ध्यान ध म म म हेची ध्यान. आवडे निरंतर हेची ध्यान, हेची ध्यान. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, हेची ध्यान, हेची ध्यान. तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर. मकर कुंडले तळपती श्रवणी. सुंदर ते ध्यानासारखे घ्यायचं. मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी. कंठी कौस्तुभमणी विराजित विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित विराजित विराजित. तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर. तुका म्हणे माझे सर्व सुख, तुका म्हणे माझे सर्व सुख. पाहिन श्रीमुख आवडीने आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने आवडीने आवडीने. तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर. आवडे निरंतर हेची ध्यान, हेची ध्यान. आवडे निरंतर.
हेची ध्यान, हेची ध्यान. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, हेची ध्यान, हेची ध्यान. तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर. So thank you मित्रांनो. बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.